गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आजच्या या व्हिडिओ पासून गणित या घटकाला सुरुवात करणार आहोत. म्हणजेच आपण जे आजवर क्लास बघत आलो त्यामध्ये आपण तुमच्या तुम्हाला मराठी या विषयाचे जवळजवळ सर्व घटक घेतलेले आहेत. मराठी या विषयाचे जवळ जवळजवळ सर्व, इंग्लिश मधील सुद्धा सगळे घटक पूर्ण झालेले आहेत. सगळे घटक आणि सगळे पॉइंट्स आहेत ना त्याचे पूर्ण झाले. बुद्धिमत्ता हा घटक सुद्धा आपण शेवट घेऊन आलेलो आहोत. बुद्धिमत्ता याची सुद्धा संपूर्ण लिस्ट पूर्ण होत आलेली आहे. म्हणजे तुम्ही शिष्यवृत्ती पूर्व परीक्षा देणार असाल, मंथन असेल किंवा इतर सर्व प्रज्ञा शोध परीक्षा असतील, ह्या परीक्षांना लागणारे सगळे घटक आपण पूर्ण केलेत. आता आपण गणित सुरू करत आहोत. आजच्या या व्हिडिओ पासून तुम्हाला गणिताचे घटक सगळे अभ्यासाला मिळतील. तर आपल्या समोर आज पहिला घटक आहे संख्याज्ञान. ठीक आहे, संख्याज्ञान हा घटक दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी पासून पुढच्या दुसरी तिसरीच्या मुलांना जास्त उपयुक्त ठरणार आहे. जर तुमच्या काही कन्सेप्ट क्लिअर व्हायच्या राहिले असतील तर त्या ह्याच्यात क्लिअर होतील चौथी पाचवीच्या मुलांच्या. सगळ्यांनीच बघायला हरकत नाही अभ्यासाला, पण बेसिकली दुसरी तिसरीच्या मुलांना असेल. यामध्ये आपण न्यूमरिकल नॉलेज जे आहे म्हणजे संख्यात्मक वाचन, त्याचं लेखन आणि त्याची निर्मिती कशी होते ते पाहणार आहोत. ठीक आहे, व्यावहारिक भाषेमध्ये शंभरला काय म्हणतात, पाचशेला काय म्हणतात हे आपल्याला ह्याच्यात समजायला मिळेल. ओके, चला आपण घटकाला सुरुवात करू. आणि आजपासून आलेले सगळे गणिताचे घटक पूर्ण लिस्ट बघा. चारही तीन प्लेलिस्ट आहेत आधीच्या सांगितलेल्या, त्या पूर्ण आहेत. त्याच्यानंतर आजपासून ही चौथी प्लेलिस्ट गणित या विषयाची सुरू होईल. याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ आपण पस्तीस ते चाळीस व्हिडिओ तयार करणार आहोत, ज्यात तुमचे सगळे घटक पूर्ण होतील आणि प्रश्नपत्रिकांचे वेगळे दिलेले आहेत आपण प्लेलिस्ट. ठीक आहे, चला आपण घटकाला सुरुवात करू. घटक पहिला आहे संख्याज्ञान, न्यूमरिकल नॉलेज. न्यूमरिकल म्हणजे नंबर्स, नंबर्स म्हणजे संख्या, संख्यांचं ज्ञान. बघा आपण तीन आणि चार अंकी संख्यांचं वाचन आणि लेखन पाहणार आहोत. ह्या घटकाच्या आधी आपण असं गृहीत धरले की तुम्हाला एक अंकी दोन अंकी संख्या येतात. ठीक आहे, आणि तीन अंकी व चार अंकी संख्या तुम्हाला माहिती आहेत. काय आहेत यांची तुम्हाला माहिती आहे, हे आपण गृहीत धरलेले आहे. ठीक आहे, जर तुम्हाला त्या माहित नसतील तर लिहून बघा, तुमच्या वर्गात सरांना विनंती करून तो घटक परत घ्यायला लावा. ठीक आहे, आपण आता व्यावहारिक भाषेत कसे वाचन करायचे हे पाहू. <clears throat> बघा, तीन अंकी संख्यापर्यंतच्या संख्या शब्दात व्यक्त करणे, यामध्ये काय बघायचे, प्रथम आपण पूर्ण शतक संख्यांची ओळख करून घेऊ. पूर्ण शतक म्हणजे काय, त्याआधी एक अंकी कशा आहेत, एक हा एक अंकी आहे, दोन ही एक अंकी आहे, तीन एक अंकी आहे, नऊ एक अंकी आहे. ठीक आहे, ह्या एक अंकी संख्या आहेत. ओके, मग त्यानंतर दहा ही सर्वात लहान दोन अंकी, ठीक आहे, दोन अंकी. मग नव्याण्णव पर्यंत गेलो तर दोन अंकी. ओके, मग त्याच्यानंतर शंभर तीन अंकी, किती आहे, तीन अंकी. ठीक आहे, शंभर ही तीन अंकी आहे आणि ही तीन अंकाची सुरुवातीची संख्या आहे. ओके, तीन अंकाची सगळ्यात सुरुवातीची संख्या ही पहिली, म्हणजे सर्वात लहान तीन अंकी संख्या आहे शंभर. ह्याच्या खाली जर तुम्ही आलात तर ती दोन अंकी होते. ओके, मग आता शतकाच्या भाषेमध्ये पूर्ण शतक संख्या कशा सांगायच्या ते आपण पाहू. एक शतक म्हणजे शंभर. ठीक आहे, तुम्हाला या गोष्टी माहित असल्या तरी कंटिन्यू करा, पुढे जाऊ नका. एक शतक म्हणजे शंभर, दोन शतक, दोन शतक बघा याला एक शतक, दोन शतक, याला आणखी एक शब्द आहे द्विशतक. कोणतं शतक? द्विशतक. बऱ्याच याच्यामध्ये असतं बघा, क्रिकेटमध्ये सुद्धा सचिन तेंडुलकरने द्विशतक मारलं, विराट कोहलीने द्विशतक केलं, त्रिशतक केलं, म्हणजे ते तीन शतक असतात. ओके, आलं लक्षात? मग एक शतक म्हणजे शंभर, दोन शतक म्हणजे दोनशे, मग तीन शतक त्रिशतक. ओके, त्रिशतक. ठीक आहे, ह्याच्या पुढे पत चतुर्शतक वगैरे म्हणत नाही, त्रिशतकापर्यंत म्हणतात, तीनशे. त्यानंतर पुढचं आहे चार शतक म्हणजे चारशे. आता आपण इकडचं बघितलं, हे शे म्हणजे काय हे सांगतो आधी. शंभर आहेत ना, ह्याला एक शतक म्हटलं, बरोबर आहे. दोन शे ला मात्र काय म्हटलंय, ह्याचं वाचन दोन शे केलं. हे जे शे आहेत ना, ह्या शे कडे लक्ष द्या दोन मिनिटं. ह्या शतकाचे जे दोन शून्य जिथं आले, दोन शून्य, त्याचं वाचन करताना शे वापरायचं आहे. काय वापरायचं आहे? शे. आलं लक्षात? जिथं दोन शून्य येतील तिथं. मग कसं बघा बरं, तीनशे हे दोन शून्य आले, बरोबर, चारशे हे दोन शून्य आले. मग तुम्ही म्हणाल सर ज्याच्यावर आले त्याला वाचतो आपण, यस करेक्ट आहे. हे बघा हे चार आहेत आणि हे दोन वर आले, मग याचं वाचन चार करा आणि याचं वाचन शे करा. समजलं? चार शे. त्याच्यानंतर पाच वरती दोन शून्य आले, मग याचं वाचन पाच करा आणि नंतरच्या संख्येचं शे करा. हे असंच आपल्याला वाचन पुढे सुद्धा बघायचं. एकदा हे समजलं की किती अवघड संख्या असेल तर चुकणार नाही, अजिबात चुकणार नाही, म्हणून बारकाईने समजून घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर पाचशे, मग सहाशे, सहाशे. ओके, बघा बरं इथं सहा आहे, हा सहा म्हटलो आपण आणि ह्या दोन याचा शे वापरला, सहाशे शतक. जर असं नुसतं शून्य असतं तर हे दशक झाले असते, याला आपण साठ म्हटलं असतं. काय म्हटलं असतं? साठ. मग तुम्ही म्हणाल सर याच्यावर जर तीन शून्य असेल तर काय म्हणणार? बघा बरं, हे तीन शून्य हजाराचे असतात, पण याचं वाचन सहाच येतं, सहा आणि हजार, दुसरं वाचन नाही, दुसरं वाचन नाही. ठीक आहे. आता आणखी एक शंभर रचना लिहून दाखवतो. बघा इथं एक आणि दोनशे. आता हे किती झाले? एक आणि दोनशे म्हणजे काय? एक हजार दोनशे. पण याचं वाचन कसं करतात? बारा, याचं वाचन बारा आणि ह्या दोनचं वाचन केलंय शे, बाराशे. काय झालं? बाराशे. आलं लक्षात? कसं वाचन केलंय? बाराशे. मग आणखी एक शब्द लिहितो, तेरा. हे तेरा, ह्या दोघांचं केलं तेरा वाचन आणि याचं वाचन केलं शे, तेराशे. मग हे चौदा, चौदाशे. ओके, चौदाशे. असं वाचन व्यावहारिक याच्यात करतात. आणि तुम्हाला जर विचारलं, समजा एक आणखी संख्या दिली अशी दोन हजार पाचशे, तर तुम्हाला हे पाचशे माहिती आहेत, बरोबर आहे? हम्म तुम्ही दोन हजार पाचशे म्हणाल, चूक आहे का बरोबर आहे? बरोबर आहे. दोन पद्धतीने वाचतो. याचं वाचन दोन हजार पाचशे. आणखी एक पद्धत आहे पंचवीस, याचं वाचन करायचं पंचवीस आणि ह्या दोन शून्याचं करायचं शे, पंचवीसशे. आलं लक्षात? म्हणजे अशा पद्धतीने याला पंचवीसशे म्हणतात. मग जर तीन हजार पाचशे असले तर ह्याला पस्तीसशे, किती म्हणणार? पस्तीसशे. समजले? ह्याच्यासाठी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला हे अंक माहित आहेत असं आपण गृहीत धरलंय. ओके, मग पुढचे अंक बघू. सहाशे. आता इथं शब्द पाचशे लिहिलाय, तो चुकून झालेला आहे. वास्तविक त्याचं लेखन सहाशेच असायला हवं होतं, सहाशे. ठीक आहे. त्याच्यानंतर सातशे, सातशे, सातशे. आता ही नुसती यांत्रिकता राहते, म्हणजे खूप सोपं होऊन जातं. आठशे, आठशे. नऊ, नऊशे. बघा आता नऊ, हे नऊ मी असेच लिहिले नऊ, आणि या दोन शून्यांना मी शे म्हटलं, नऊशे. समजलं? ओके. मग हे झालं तुमचं समजा शतकाचं. जर हजार असतील तर आता याच्यानंतर नऊशे नंतर त्याच दहाला दहा, बरोबर की नाही? वरती नऊशे होते, हा ठीक आहे, आठशे होते, मग आता हजारवर दोन शून्य, ह्याला तुम्ही दहाशे म्हणू शकता, दहाशे म्हणू शकता, काही चुकीचं नाहीये. ह्याचा शब्द दहाशे जर कुठं वाचला तर चुकीचा मानू नका. दहाशे म्हणजे हजार, दहाशे म्हणजे हजार, यालाच एक हजार म्हणतात. काय म्हणतात? एक हजार. पण व्यवहारामध्ये सर्वात जास्त चालणारा जो शब्द आहे तो एक हजार आहे, दहाशे कोणी वापरत नाही. ठीक आहे, पण पुढच्या याला वापरतात अकराशे. हे बघा अकरा आणि दोनशे, अकराशे. त्याच्या पुढचे तर मी तुम्हाला सांगितले बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, बरोबर. दोन हजारशे वीसशे सुद्धा कोणी म्हणत नाही, वीसशे पण नाही म्हणत, त्याला सरळ दोन हजार म्हणतात. याला सरळ दोन हजार म्हणतात, याला वीसशे कोणी म्हणत नाही. तुम्ही तसे वाचू शकता, पण तुम्हाला उदाहरणं अवघड करण्यासाठी असंच करून दिलं जातं. वीसशे, जेव्हा परीक्षेत विचार जातं ना तेव्हा ते तसंच विचारलं जातं. कसं बघा, इथं देतील दहाशे अधिक किंवा शब्दात लिहितील दहाशे अधिक बाराशे, बाराशे बरोबर किती? दहाशे अधिक बाराशे बरोबर किती? तुम्ही काय म्हणाल, अरे दहाशे म्हणजे काय आता आम्हालाच माहित नाही. पण हे दहाशे म्हणजे एक हजार, सहस्त्र, एक सहस्त्र. हजाराला शब्द आहे, ह्याला हजार पण म्हणतात आणि यालाच सहस्त्र सुद्धा म्हणतात, एक सहस्त्र. ठीक आहे, हजार. मग हे झाले तुमचे दहाशे आणि बाराशे, बाराशे दोघांची बेरीज किती? हे दोन शून्य तसेच, दहा आणि बारा बावीस, बावीसशे. किती आलं उत्तर? बावीसशे. आलं लक्षात? घटक सोपा असतो पण त्यात शिकण्यासारखं खूप असतं. ओके, ठीक आहे, पुढचं बघू आता. दोन अंकी संख्या, दोन अंकी संख्या तुम्हाला वाचता लिहिता येतात. वरील शतक संख्या व दशक एकक संख्या या लिहून लिहून पाहाव्यात. ठीक आहे, मग वरील शतक संख्यांच्या शतक संख्यांच्या दशक व एकक स्थानच्या लिहून पाहाव्यात, त्या कशा लिहायच्या पाहता बरं का. बघा, दोन शतक, तीन दशक आणि एक. आता ही रचना आपल्याला समजून घ्यायची. ठीक आहे, ही रचना आपल्याला समजून घ्यायची. उदाहरण बघा, दोन शतक म्हणजे काय हो, मी आधी जे सांगत होते हे दोन शतक. ठीक आहे, त्याच्यानंतर तीन दशक म्हणजे काय हो, तीन दशक, आणि एक एकक म्हणजे काय, एक. बघा काय लिहिलंय मी इथं परत लिहितो, दोन शतक, ओके, तीन तीन दशक आणि एक एक एकक. ठीक आहे, झाले. बघा ही संख्या लिहिली, दोन दशक तीन शतक किती होतात, बेरीज करा, एकाशी एक, तीनाशी तीन, दोनाशी एक, किती झाले दोनशे एकतीस. किती झाले दोनशे एकतीस. आणि त्याचं लिखाण कसं होतं बघा, दोनशे एकतीस, दोनशे एकतीस. ठीक आहे, मग लिहिताना कसं लिहिलं, दोन शतक अधिक तीन दशक अधिक एक एकक दोनशे एकतीस. परीक्षेला असेच प्रश्न विचारले जातील, असेच. तुम्हाला ते असं नाही देणार दोनशे अधिक तीस अधिक एक असं देणार नाहीत, हे असं देतील दोन शतक तीन दशक एक एकक आणि बरोबर किती, ते पण अक्षरी देतील, आणखी देणार नाहीत. समजलं? म्हणून शतकाचं वाचन समजून घेतलं. आता पुढचं बघू, हजाराचं वाचन बघू. ओके, चला. मग याच्यात परत एक उदाहरण आहे, पाच शतक. बघा इथं पाच शतक आहे, म्हणजेच हे पाच शतक, पाचशे लिहितो एक मिनिट. हा, त्याच्यानंतर सत्तर दशक, सात दशक. मग सात दशक म्हणजे किती, सात दशक, सात दशक म्हणजे सत्तर आणि अधिक किती आहे एक. ठीक आहे, एक एकक.
आता काय होतील हो? हा एक, हा सात आणि हा पाच, पाचशे एकाहत्तर. किती झाले? पाचशे एकाहत्तर. पाचशे एकाहत्तर होतील ना? ठीक आहे, पाचशे सत्तर आणि एक पाचशे एकाहत्तर. ओके, आले लक्षात? ठीक आहे, चला आपण काय केलं, तिथं होतं थोडासा बदल होता, हा चुकीचा होता थोडा, म्हणून आपण काय केलं पाचशे त्याच्यानंतर सत्तर, सात दशक आणि एक एकक असं उदाहरण घेतलं आणि शब्द आला पाचशे एकाहत्तर. आलं लक्षात? व्यवहारी याच्यात लिहिताना असं त्याचं वाचन. मग आता आपण एक हजार बघू. एक हजार म्हणजे एकावर तीन शून्य, हे आपल्याला माहिती आहे. कशी आहे बघा बरं, हजाराचं घर, शतकाचं घर आणि दशकाचं घर आणि एककाचं घर. ठीक आहे, मग एकक, दशक, शतक आणि हजार. ठीक आहे, एक हजार लिहायच्यात ना आपल्याला, हजाराच्या घरात एक लिहिला, त्याच्यानंतर पुढे काहीच नाही, एक हजार म्हणून तीन शून्य दिले, झाला एक हजार. ओके, त्याच्यानंतर दोन हजार, मग हजाराच्या घरात दोन लिहा, पुढे काहीच नाहीये, मग पुढचे संख्या नसल्यामुळे ते सगळे शून्य मांडले. पुढे तीन हजार, तीन हजार. मग आता मला सांगा, तुम्ही याला तीस शतक सुद्धा म्हणू शकता का? तीस शतक हो. याला वीस शतक म्हणू शकता का? हो. ह्याला दहा शतक, दहाशे, बरोबर, दहाशे, वीसशे, तीसशे म्हणजे हजारच होतात ना. आलं लक्षात? मग चार हजार, चार हजार, बरोबर आहे. चाळीसशे वाचन करतोय आपण, चार हजार आहे, योग्य आहे, काय अडचण नाही. पण चाळीसशे, मग पाच हजार, पाच हजार. ओके, बघा हे दोन अंक एकत्र केले, यांना म्हटलं पन्नास आणि हे दोन शतकाचे शे, पन्नासशे, असं कुठं वाचायला मिळत नाही, व्यवहारात कोणी बोलत नाही, पण परीक्षेत मुद्दाम असंच देतात, परीक्षेत असंच दिलं जातं, पन्नासशे, चाळीसशे. हो, पन्नासशे म्हणजे पाच हजार. तुम्ही म्हणाल पन्नास हजार, नाही, पन्नास हजार नाही होत, पन्नास आणि शे आहेत. मग तुम्ही लिहिताना पन्नास लिहा आणि शेचे दोन काढा, म्हणजे या पाचवर तीन शून्य झाले, हे झाले पाच हजार. काय झाले? आले लक्षात? हा डिफरन्स मला तुम्हाला समजून सांगायचा होता. ओके, पुढचं पुढचं बघू. आता आपण पाच हजार बघितले, त्याच्यानंतर सहा हजार, सहा हजार, ठीक आहे, म्हणजे काय सहा हजार, हजाराचं घर, शतक, दशक आणि एकक. ठीक आहे, मग मी इथं सहा लिहितो, बाकी काहीच नाही त्याच्यावर, म्हणून शून्य. एककाच्या घरात शून्य, दशकात शून्य, शतकात शून्य.
सात हजार, सात हजार, बरोबर आहे. ओके, आले लक्षात. मग याला तुम्ही सत्तरशे म्हणू शकता, ह्याला साठशे म्हणू शकता. ओके, ठीक आहे. चला पुढचं बघू. आठ हजार आणि नऊ हजार. बघा बरं, आठ हजार यस, नऊ हजार म्हणजे नऊ वर तीन शून्य. मग वरील संख्या हजाराच्या वरील हजार संख्यांच्या शतक दशक एकक स्थानी अंक लिहून त्या शब्दात लिहाव्यात. कशा लिहायच्या बघा आता. ठीक आहे, हजार एक हजार आपण नुसता एक हजार असा मांडला होता, आता आपण मांडू एक हजार दोनशे, हा समजा, किंवा असे खाली मांडू एक हजार, ठीक आहे, दोनशे आणि चाळीस. किती होतील नो बेरीज केल्यावर? हे नाही, हे किती होतील? शून्य, हे चार, हे दोन आणि हे कसे झाले? एक हजार दोनशे चाळीस. ओके, एक हजार दोनशे चाळीस किंवा याला म्हणताना म्हणता येईल बाराशे. हे दोन शतकातले आहेत ना, बाराशे चाळीस. काय म्हणणार? बाराशे चाळीस. समजले? आलं लक्षात? त्याच्यानंतर दोन हजार पाचशे, मग दोन हजार पाच शतक. बघा बरं, दोन हजार पाच शतक, सहा दशक आणि चार एकक, काय अंक होतो? हे लिहिलेलं इथं तेच लिहितोय. हा, दोन हजार लिहिले, पाच शतक लिहिले, सहा दशक लिहिले आणि हे एक बेरीज करू, चाराशे चार सहा पाच दोन. खूप सोपा घटक आहे, तुम्हाला येत असेल पण थोडासा रिवाईज होईल आणि त्यातनं बऱ्याच संकल्पना क्लिअर होतील. दोन हजार पाचशे चौसष्ट, दोन हजार पाचशे चौसष्ट आले लक्षात? ओके, चला सराव संच बघू. ठीक आहे, एक सेकंद. एक मुद्दा असा आहे, हजाराच्या स्थानाला सहस्त्र सुद्धा म्हणतात, सहस्त्र सुद्धा. आता मी याच्यामध्ये एक मुद्दा देतो, हे किती सहस्त्र आहेत मला सांगा, हे किती सहस्त्र आहेत? याचं वाचन दोन सहस्त्र करता येईल का? हे किती सहस्त्र आहेत? याचं वाचन तीन सहस्त्र करता येईल का? करता येईल का? हो, करता येईल. संस्कृतमध्ये हे शब्द वापरले जायचे, आधीच्या बोलीमध्ये हे शब्द पाच सहस्त्र गायी त्याला देण्यात आल्या, पाच सहस्त्र गायी, दहा सहस्त्र गायी असं वर्णन आलेलं आहे. जुन्या ह्याच्यात वापरायचे, आता ह्याच्यात आपण हजार म्हणतो सरळ सरळ. ठीक आहे, मग दश सहस्त्र, हे बघा दहा, एक दोन तीन, दहा हजार, दश सहस्त्र. ठीक आहे, कळले तुम्हाला सहस्त्र म्हणजे हजार. आता आपण सराव संच बघू. ओके, चला सराव संचातला पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. खूप सोपे प्रश्न आहेत, त्याचं उत्तर तुम्ही द्यायचे. चला द्या उत्तर.
आता आपण सराव संच एक पाहत आहोत. बघा याच्यामध्ये सोपे प्रश्न आहेत खूप, तुम्हाला सुद्धा जाणवतील की सर खूप सोपे आहेत, तुम्हीच म्हणाल हा आतापर्यंत आपण घटक घेतो, कारण तुम्ही बाकीचे घटक बघितलेले आहेत त्यामुळे हे सोपे जाणार आहेत. <coughs> ठीक आहे, बघा खालील संख्या अक्षरात लिहा. तीनशे तीन, ओके, तीन शून्य तीन कुठे आहे? तीनशे तीन, तीनशे तीस आहे, तीनशे आहे, तेहतीस आहे. ऑप्शन नंबर एक. ठीक आहे, उत्तर खूप सोपं आहे. ओके, पुढे दुसरं पाचशे एकोणऐंशी, पाचशे एकोणसत्तर आहे का नाही, पाचशे सत्याहत्तर आहे का नाही, नऊशे सत्तावन्न नाही, पाचशे एकोणऐंशी. एकोणऐंशी या शब्दाकडे लक्ष द्या, मी एक नवीन संकल्पना सांगतो. आणि त्याच्या पुढचा अंक काय आहे? ऐंशी. इथं काय आहे? अठ्याहत्तर. इथं काय आहे? सत्याहत्तर. ठीक आहे, हे अंक असे वाढत जातात, बरोबर आहे. सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी आणि ऐंशी. ऐंशीला एक उणे, किती उणे? उणे म्हणजे कमी. ऐंशीला एक उणे, एकोणऐंशी, एक उणे ऐंशी, हे आहेत एकोणऐंशी. मग असंच असेल तर एकोणसत्तर म्हणजे हे सत्तर आहेत, सत्तरच्या आधीचा अंक एक उणे सत्तर, एकोणसत्तर. समजलं? अशा प्रकारे वाचन केलं जातं. पुढचं पुढचं बघू. सहाशे सहासष्ट, सहासष्ट आहे का? नाही, हे नाही. सहाशे आठ आहेत का? नाही. सहाशे सहासष्ट, सहाशे सहा नाही. ऑप्शन नंबर तीन हा पर्याय आहे. ठीक आहे, सोपा प्रश्न होता. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न वाचा चला. नऊशे नव्याण्णव, नऊशे नव्वद आहे. ओके, मग नव्याण्णव नाही, नव्वद नाही, नऊशे नव्वद, नऊशे नऊ नाही. मग आता हा नऊशे नऊ कसा लिहिणार हो? नऊशे, ठीक आहे, आणि त्याच्यात नऊ मिळवला. बघा इथं मांडलाय, हा नऊ तसाच, हा शून्य तसाच, हा झाला तुमचा नऊशे नऊ. नऊशे नऊ काय झाला? नऊशे नऊ. आता तुम्हाला म्हणलंय चारशे नऊ, तर काय लिहिणार? चारशे आणि नऊ म्हणजे कसे होणार हो? हा नऊ तसाच, हा शून्य तसाच. मग आता लिहिताना काय लिहायचे बघा इकडे नीट ऐका, एक नवीन संकल्पना समजावून सांगतो. पाचशे नऊ ही संकल्पना तुम्हाला लिहायची. ठीक आहे, तुम्ही हे पाचशे काढाल असे हा आणि नऊ काढाल तर तो एककात बसवताना काय काढा, पाचशे काढला का एककाच्या जागेवर बसवा, तुम्हाला ही संख्या अशी लिहायची गरज पडणार नाही. अशी लिहून अशी बेरीज करायची गरज पडणार नाही, ही अशी सवय लावायची. सहाशे नऊ म्हटलं तर सहाशे तुम्हाला माहिती आहे याचे दोन शून्य असतात, तिथे एककात नऊ टाका. सातशे नऊ म्हटलं तर सातशे असतात, हे माहिती आहे, मग हा शेवटचा नऊ याला करायचा. ठीक आहे, आठशे नऊ, आठशे इथं आणखी एक घर येणार आहे तिथं नऊ टाका. समजले? अशा प्रकारे लेखन करायला शिका. ओके, पुढचं पुढचा प्रश्न बघू. चारशे बेचाळीस, नुसते बेचाळीस नाही, चारशे बेचाळीस, चारशे चव्वेचाळीस, दोनशे चाळीस.
चारशे बेचाळीस. ओके, आले लक्षात? ठीक आहे, चला आता पुढचा मुद्दा समजावून घेऊ. तीन अंकी व चार अंकी पर्यंतच्या संख्या अंकात व्यक्त करणे म्हणजे काय? अक्षरात, अंकातली आपण आता ते वाचले अक्षरात, अक्षरात शब्दात लिहिलेली संख्या अंकात व्यक्त करताना प्रथम ती नीट वाचा. बघा काय म्हटलंय. <clears throat> त्याच्यानंतर हजारात कुठे आहे, हजार, दशक, शतक, एकक स्थानावर कोणता अंक लिहायचा याचा विचार करा. बघा आता तीनशे बावन्न, तीनशे बावन्न, बघा संख्या आपण कशी करू, आपण वेगळ्या पद्धतीने लिहू. तीनशे, ठीक आहे, आणि बावन्न ही अशी आहे की नाही, मग यांची बेरीज केल्यावर कशी होईल, ही दोन, ही पाच, तीन, असाच लिहायचा आपल्याला. तो लिहिताना असा लिहायचा, शतक, दशक आणि एकक. ठीक आहे, वाचन याचा असं होणार आहे, तीनशे बावन्न लिहिणार कसा बघा, तीनशे तो शतकाच्या घरात टाकला, बावन्न म्हणजे पन्नास आणि दोन, हा पन्नास आणि हा दोन, आलं लक्षात? पुन्हा आठशे बावन्न असला तर आठशे शतकाच्या घरात आठ टाका आणि बावन्न पन्नास आणि दोन दशकाच्या घरात पन्नास लिहिला, हा दोन एककाच्या घरात. आलं लक्षात? अशा प्रकारे संख्या लिहिता येतात. ठीक आहे, तीनशे बावन्न या संख्येच्या शतक स्थानी तीनशे आहे, बावन्न या संख्येमध्ये दशक स्थानी पाच आणि एकक स्थानी दोन, म्हणून ही संख्या तीनशे बावन्न अशी लिहितात. ओके, पुढे एक हजार पाचशे साठ संख्या बघा, हजाराचं घर आहे, ठीक आहे, हजार, त्याच्यानंतर शतक, नंतर दशक आणि एकक. त्यांनी काय सांगितलं, एक हजार पाचशे, पाचशे आणि साठ, साठ म्हणजे सहा दशक, सहा दशकाच्या घरात शून्य, बरोबर. एक हजार पाचशे साठ अशा प्रकारे संख्या लिहिता येते. आले लक्षात? ओके, म्हणजे आज आपण या घटकामधील अक्षरी व अंकी कशा लिहायच्या त्या संख्या बघितल्या. आता दोन उदाहरणं तीन तुमच्या समोर ठेवतो आणि तुम्हाला सोडवायला देतो बाकीच्या. ओके, बघा खालील संख्या वाचा. चारशे चार कुठे आहे? चारशे चार, चारशे चार संख्या कुठे आहे? यस, शेवटी आहे चार नंबरला. ठीक आहे, त्याच्यानंतर सातशे एकोणचाळीस, सातशे एकोणचाळीस, चाळीसला एक उणे सातशे एकोणचाळीस कुठे आहे? ही नाही, ही नाही, ही नाही. ओके, पुढचे तीन उदाहरणं तुम्ही सोडवायचे. पुढचे तीन उदाहरणं, तीन नंबर, चार नंबर आणि पाच नंबर याचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये देणार आहात. <coughs> आलं लक्षात? तीनशे छत्तीस म्हणजे किती? तीन हजार सातशे पाच म्हणजे किती? आठ हजार आठ म्हणजे किती? आठ हजार आठ. तिन्ही प्रश्नांचे उत्तर मला कमेंटमध्ये टाकायचे, तुमचं नाव टाकायचे, शाळेचं नाव टाकायचे. ठीक आहे, ओके. आणि आता हा घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.